हे बघा मित्रांनो, आपण सिटीमध्ये एक एका पपईसाठी हे करतो. इकडे बघा सिटीमध्ये आमच्या पपई कशात
कसल्या पपयांच्या
कसे पपई आहेत बघा. सिटीमध्ये एक एका पपईसाठी हे करतो आपण, नाही का नाही?
हा ना, बाजारात एखादा भाव कमी नको जास्त.
हे तसे नको ग, चांगलं आहे ती फुल तयार झाली पाहिजे.
मग तयार नाही.
त्या तिकडे अशी फुल तयार झाली पपई पाहिजे.
ठीक आहे ना.
त्या तिथं आहे धंदे, तू बस साईडला, मी काढतो पिकलेली शोधून शोधून. हे बघ संजय, हे बघ, नाही खराब निघले, हे पण खराब झाली, खराब झाली.
हा, हात लावतो. खराब आहे. सगळ्या झाडालाच खराब होतो.
हम्म. हम्म? हम्म.
लयच माल लागला पण लय खराब आहे.
एवढे पपई खराब झालेत ना, कुठली पण पपई झाडाला तयार आहे पण ती खराब आहे.
लय खराब
बघा शेतकऱ्याचं एक, हां हां, याला शेतकऱ्याचे शेतकऱ्याचा माल सगळा आहे का नाही चांगला?
लय खराब आहे.
खराब झालाय ग. चल ग, खायसारखं नाही त्याला, काय खायसारखं नाही भाऊ. हो हो चला. हो एवढे छान आहेत पण कच्चे आहेत त्याच छान होतं. बाकी खायसारखे पिकलेल्या झाडाला नाही भेटत, सगळे खराब झाले. ते जे पिकले ते खराब निघाले. कसे मित्रांनो बघ पपई कसं आहे, छान आहे ना? पण खाण्यासाठी नाही सध्या तयार, कच्च्यात आहे तर. पण आता हे बघू, बघ हे पण बघू, हे तोडू. ते बघा काय झालं, फंगस एकदम खराब झाले, एकदम खराब झाले पपई पूर्ण. आपली शेती नाही, आपल्या मित्राची शेती. मित्र नाही सध्या इथं आपला, त्याला फोन केला होता आपण नाही का, पपई खायला येतोय.
नाही, पपई खायसारखे आहेत नाहीत. आणि शेतीमध्ये आल्यावर नंतर काय नाही मित्रांनो, तुम्हाला पाहिजे तेवढ्या खाऊ शकता तुम्ही. इथं वजन नाही ना क्वांटिटी नाही, तुम्हाला जेवढ्या खायच्या तेवढ्या खाऊ शकता. पण पपई तयार पाहिजे ना, तयार एक पण नाही, खराब झाले पपई सगळे. बघितले ना? चल ग, खराबच सगळ्या. हो हो. चला तर मित्रांनो, बघितलं ना? नाही नाही, हे बघ एवढं पपई भारी आहेत पण हे खराब होत नाही का? खराब झाले दादा. नाही नाही, खराब होतं, खायसारखे आहेत ना, नका तोडू. हो, खायसारखे आहेत नाही. हो हो, नका तोडू. बघा चिक्कू
चिकू
ऐकतोय ना चिक्कू,
हा
छान माल लागला ना याला, <laughs> भारी माल लागला चिक्कूला.
माल लागलाय आता उन्हाळ्याचा इथे
हां, चिक्कू छान पीक आहे आपला.
भारी ना.
चिक्कू आहे पण आपला वरी घर नाही का, हे शेतीमध्ये असल्यामुळे असं होतं ना, मग घरी असलं तर हे होतंय.
हो, हे असं काढता येते. आता आहे ना आपल्याला ते दोन झाड असं लावायचं लावायचा विचार आले.
हां हां, शेतीमध्ये लावलं का असं राहतं ना.
हां, हे पैसे नव्हते ते शंभर रुपये किलो
हम्म, काय माल लागला पण भारी ह्याला,
शंभर रुपये किलो चालले बाबा.
छान माल लागला ह्याला.
काय येऊन फायदा जरा राहणार घेतलं का? काय लोक निर्वात कसे खाते
<laughs> त्याला फोन केलता ना, मला चांगल्या नाहीत नाही का.
कोणी आले राधाने आणलं का चालू
हां, पण आहेत मला बघ जाऊन कशात. ऊस पण आपलं हे नाही, हार्ड आहे एकदम.
खायचं नाही, बेमारी येते.
हम्म? हां, कसं वाटतं मित्रांनो शेती बघा, गावाकडच्या आमच्या शेती ते सगळ्या लोकांच्या.
ती सगळे काढता येते, आपला काढता येत नाही.
हां, हे पण चिक्कू झाड आहे, इथं आंबा आहे. हे बघा आमची मिसेस येते पै घेऊन.
त्याला किडी लावायची
बघू आता खराब आणले कसे पागल.
हे
तिथं लय मरेल, ती कशाला आणली मरेल
ही
तिथं नको ते दोन्ही पण टाकून दे. फंगस आहे ना तिला एवढे एवढं.
हिला नाही
हां, ती ब तिची वगणं कशी ती बिमार आहे ती, एवढी तिची वाढ नाही झाली एवढी.
घालून हा
टाकून दे ते पण टाकून दे.
ती जाळ्यात
हा, नको पुढू, नको नको, चांगलं आहे ती
कोण बघत ना.
खाऊ का खाऊ दिला
नाही. आता ही बघू एवढी कशी काय तर काय चांगलं निघणार नाही ना मला पण वाटतंय ना.
ती कशी आहे बघा की कुरमटलेली, पण तिला.
बघू कशी काय तर.
उगाच डबल झालं चला ते.
हम्म, चला तर बाय.